नमस्कार बंधू भगिनींनो, Aviratraje Biradar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मी सौ गायत्री अमोल बिरादार. <laughs> रवींद्र चव्हाण हे लातूर आहे पिल्लू. <laughs> रवींद्र चव्हाण मागे काही दिवसापूर्वी लातूरमध्ये आले आणि लातूरमध्ये नको ते बरळले. नंतर ते असे बरळले की ओकले लातूरमध्ये येऊन आणि ती उलटी भरून काढण्यासाठी दुसऱ्या दिवशी देवेंद्र फडणवीस तिथे आले आणि त्यांनी सफाई कामगाराचं काम केलं देवेंद्र फडणवीसांनी. पण देवेंद्र फडणवीसांनी जरी सफाई कामगाराचं काम केलं तरी लातूरमध्ये काही फारसा फरक पडत नाही. लातूरमध्ये कोण येऊन उलटी करतात आणि कोण येऊन सफाई करतात काही नाही. म्हणजे लातूरकरांचं जे आहे ना ते समुद्राचं पाणी आहे. समुद्रामध्ये किती नद्या येऊन त्याच्यामध्ये पाणी वाढवतात आणि किती नद्या सुकल्या म्हणजे समुद्राचं पाणी कमी होतं, समुद्राला काही फरक पडत नाही. तसं विलासराव देशमुखांचं जे प्रेम आहे लातूरकरांवरती ते असं समुद्रासारखं विस्तीर्ण पसरलेलं आहे प्रत्येकाच्या हृदयामध्ये. त्याच्यामुळे ते प्रेम कुणालाही कमी करता येत नाही. रवींद्र चव्हाणांनी येऊन तिथे प्रयत्न केला चिमटा घेण्याचा कुठेतरी आणि एखादा तरी हृदय आपल्याला तिथलचं फोडता येईल का, जे की विलासराव देशमुखांवर इतके हृदय आहेत, तर ते आपल्याला फोडता येईल का असा प्रयत्न केला, पण तो काही जमला नाही. कारण की लातूरकरांसाठी असे आयरे गैरे म्हणजे हे एक पिल्लू आहेत, पिल्ली आहेत हे. हे काय येतील आणि काय बरळतील यांचा काहीही फरक लातूरकरांवर पडत नाही. कारण की लातूर मध्ये बीजेपीचे जरी पदाधिकारी असले ते सुद्धा विलासराव देशमुखांवर प्रेम करतात. असे विलासराव देशमुखांचं प्रेम आहे. कारण विलासरावजी देशमुखांचं जे हृदय आहे ते अजूनही लातूरकरांच्या हृदयामध्ये धडकतंय, इतकं ते प्रेम आहे. अजून सुद्धा लातूरकरांच्या काळजात घर केलेलं विलासराव देशमुखांचं प्रेम आहे. आणि म्हणून तिथे खूप प्रयत्न केला, तिथे फडणवीसांनी सफाई करण्याचं काम केलं वगैरे वगैरे सगळं झालं. लोकांना वाटलं की दुसऱ्या दिवशी, म्हणजे महाराष्ट्रातील इतर लोकांना वाटलं असेल किंवा भारतीय जनता पार्टीला वाटलं असेल की दुसऱ्या दिवशी फडणवीस आले, तिथं स्वच्छता करण्याचं काम केलं फडणवीसांनी, आता निवडणुकीचा कल तिथे फिरेल आणि मिळेल भाजपला काहीतरी चॉकलेट मिळतील तिथं. पण भारतीय जनता पार्टीला तिथं काहीही मिळू शकलं नाही. लातूरचं प्रेम हे विलासराव देशमुखांच्या बाजूनेच राहिलं आणि ते राहणार सुद्धा. कारण सूर्यप्रकाश इतका सत्य असतो की सूर्यावर कुणी झाकण ठेवायला गेलं तर तोच होरपळून जाईल, पण सूर्य झाकल्या जाणार नाही. आणि म्हणून तिथे रवींद्र चव्हाणांनाच उभ्या महाराष्ट्राने दुसऱ्या दिवशी काय खेटर मारले हे रवींद्र चव्हाणांचे ओळ अजून गेले नसतील. त्यांनी घरी रडतच बसले असतील दुसऱ्या दिवशी की काय महाराष्ट्रामध्ये हाहाकार झाला होता. केवळ लातूरकरच रस्त्यावर उतरले नव्हते तर महाराष्ट्रातले असे कित्येक गावांमध्ये, शहरांमध्ये लोक रस्त्यावर उतरले होते की विलासराव देशमुखांबद्दल असं बोलूच कसं वाटलं. आणि निवडणुकीच्या निकालामध्ये लातूरकरांनी दाखवून दिलं. यांना जरी आठवणी पुसायच्या होत्या, भारतीय जनता पार्टीला जरी विलासराव देशमुखांच्या आठवणी पुसायच्या होत्या, पण उलट त्यांनी जास्त जाग्या केल्या विलासरावांच्या आठवणी, कारण भारतीय जनता पार्टीच्याच हृदयामध्ये इतकं घर केले विलासराव देशमुखांनी, तर ते त्यांच्याच हृदयातल्या आठवणी पुसू शकले नाही, तर मतदारांच्या हृदयातल्या आठवणी कशा पुसू शकणार हे निकालातून दाखवून दिलं जनतेने. आणि म्हणून रवींद्र चव्हाण असतील, देवेंद्र फडणवीस असतील, यांना कळून चुकलं की आपण लातूरमध्ये जाणं म्हणजे आपण एखाद्या बकऱ्यांच्या पिल्ल्याप्रमाणे आहे, तिथं काहीतरी बोलणं, तोडके मोडके शब्द जाऊन. विलासरावांचे शब्द अजूनही लोकांच्या हृदयावर तितकाच आवाजात धडकतात जितके विलासरावजी स्वतः तिथे प्रत्यक्ष सभेला असताना त्यांचे शब्द कानावर पडायचे, हृदयावर धडकायचे लोकांच्या. त्याच्यामुळे तिथे येऊन कोणी कोणती सभा घेतली काय आणि काय झालं काय, लोकांच्या कानात एकच आवाज घुमतो आजही, तो म्हणजे विलासराव देशमुखांचाच आवाज घुमतो. तिथे कोणी कुठलीही सभा घ्या, लोकांना तिथं कोणाचेही शब्द आवडत नाहीत. लोकांना फक्त विलासरावजी देशमुखांच्याच आवाज ऐकण्याची सवय झालेली आहे. कुठून कोणताही आवाज आला तर त्यांना फक्त वाटतं की विलासरावजी देशमुखच बोलत आहेत आम्हाला, म्हणजे तिथं दुसरं कोण बोलत आहे लोकांना कळतही नाही. त्या आठवणीमध्ये ते लोक वेडे झालेत म्हणा का विलासराव देशमुखांच्या प्रेमामध्ये त्यांना दुसरं काही कळतच नाही म्हणा, पण असंख्य जनतेचं प्रेम, संपूर्ण लातूरकरांचं प्रेम हे कधी संपणार नाही, इतकं प्रेम लातूरकरांचं विलासरावजी देशमुखांवर आहे, अर्थात काँग्रेस पक्षावर आहे. आणि म्हणून काँग्रेसचा त्या ठिकाणी विजय झालेला आहे. कारण लातूरकरांनी काँग्रेसकडे जे पाहिलं ते विलासरावजी देशमुख आणि काँग्रेस हे एकच या शब्दातून पाहिलं, वेगळं पाहिलं नाही. आणि म्हणून हा दणदणीत विजय लातूरकरांना नेहमीच मिळत आलेला आहे आणि आता सुद्धा मिळाला. वाटलं होतं अशा आयऱ्या गैऱ्यांना की आम्ही लातूर हातातून घेऊ, कारण लातूर हातातलं घेणं म्हणजे सगळ्यात मोठा इतिहास घडवला, सगळ्यात मोठा इतिहास घडवणं म्हणजे लातूर काँग्रेसच्या ताब्यातून घेणं. पण हे काही शक्य अजूनही झालं नाही भारतीय जनता पार्टीला. तसं जर त्यांना काही प्लॅनिंग करायचंच असतं तिथे EVM बदलून वगैरे हे ते, तर ते करू शकले असते. पण तो डाव लातूरमध्ये चालला नसता, कारण की लातूरमध्ये तसं जर केलं असतं त्यांनी काही तर खूप वेगळे परिणाम झाले असते त्यांचे, किंवा मग सर्वत्रच जे भांडं आहे EVMचं ते सगळीकडेच फुटलं असतं. कारण पापाचा घडा फुटत असतो आणि त्याचा विस्फोट होत असतो. आणि म्हणून कदाचित त्यांना वाटलं असेल लातूरमध्ये असं काही पापाचा घडा आपला भरवू नये, आणि म्हणून आता त्यांना लातूरकरांचा आवाज काय असतो तो कळालेला आहे. किमान त्यांना आता तरी कळालं की काँग्रेस ची जी विचारधारा आहे ती इतकी पवित्र विचारधारा होती पूर्वीपासून. काही भ्रष्ट लोकांनी तिला पुसण्याचा प्रयत्न केला, म्हणून काँग्रेसची जी विचारधारा आहे ती देशासाठी जी असणारी आहे, राष्ट्रहितासाठी जी असणारी आहे, त्याच्यामध्ये व्यत्यय आलेला आहे. भरपूर भ्रष्टाचारी काँग्रेसमध्ये गेलेले आहेत आता, जे की इकडेच शिकलेले आहेत सगळं, आणि मग तिकडे काँग्रेसला दूषित करण्याचा प्रयत्न तिकडे जाऊन त्यांनी केलेला आहे. त्याच्यामध्ये ते यशस्वी झालेले आहेत. काँग्रेसला संपवण्यासाठी तिकडून बरेचसे इकडं आयरे गैरे भरण्यात पाठवण्यात आले. त्यांनी काँग्रेसला संपवण्याचा प्रयत्न केला, पण लातूरमध्ये काही फारसा आयऱ्या गैऱ्यांना येता जाता येत नाही. तिथं आले तरी जास्त, कारण की सर्वसामान्य लोकांमध्ये जे असणारं प्रेम आहे काँग्रेस आणि विलासरावजी देशमुख, ते तेथील दुसऱ्या आयऱ्या गैऱ्यांना अजून पुसता आलं नाही आणि पुसता येणार पण नाही. कारण जिथली जनता जी सखोल विचार करणारी असती, सुज्ञ असती, तिथं थोडंसं आयऱ्या गैऱ्यांचं काही चालत नाही. इथं पाहिजे जातीचे येरा गबाळेचे कामं नव्हे असं साधू संतांनी म्हटलेलं आहे. तशा प्रकारचं आहे लातूरकरांसाठी. लातूरकरांमध्ये येऊन येरा गबाळ्यांचं काम नाही लातूरकरांना फोडण्याचं, असं सांगायचं आहे की तिथं जाणं हे चांगला मजबूत आणि कणखर नेताच असावा लागतो, नेतृत्व कणखर असावं लागतं. आणि ते काँग्रेसच्या वतीने विलासरावजी देशमुखांमध्ये होतं आणि ते अजूनही आहे, अजूनही राहील. साहेब देहाने जरी त्या ठिकाणी आज नसले तरी ते विचाराने लोकांच्या हृदयातच आहेत. म्हणून आता रवींद्र चव्हाणांनी लक्षात ठेवा. आता आता काय म्हणतात लातूर हेच ऐकत बसावं रवींद्र चव्हाणांनी. नक्कीच आपली अनमोल प्रतिक्रिया आपणही द्या. काय म्हणतात लातूर सांगा, काय म्हणतात लातूरकर सांगा आम्हाला. लातूरचा आवाज नक्कीच आमच्या प्रतिक्रियांमध्ये द्या. आणि असंच लातूरसारखा मजबूत नेतृत्व आपल्या प्रत्येक शहरामध्ये निर्माण करा, मजबूत करा लोकशाहीला, जेणेकरून यांचा EVMचा भ्रष्टाचार चालला नाही पाहिजे. आता हे म्हणतील मग तिथं EVMचा भ्रष्टाचार नाही का? जिथे काँग्रेसची सत्ता येते तिथे EVM नसतो. तिथे EVMचा जो प्रश्न आहे ना तो यांना 100% चालवता येणार नाही, कारण 100% जर चालवला तर मग पापाचा घडा सांगितला ना आपण भरत असतो आणि तो लगेच फुटत असतो. म्हणून यांनी थोडासा घडा रिकामा ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून लातूर लोकांच्या इमानदारीवर निघतंय का पाहू दिलं यांनी. तर हे लातूरमध्ये करू शकत होते, तसं काही नाही करायला, पण थोडासा त्यांनीच घडा स्वतःहून रिकामा ठेवलाय पापाचा फुटण्या अगोदर, कारण जास्त भरला तर तो फुटण्याची दाट शक्यता नव्हे, तो फुटणारच हे यांना चांगलं माहिती आहे. यांची नियोजन समिती खूप छान आहे. भाजपची जी नियोजन समिती आहे त्यांची, सेंट्रल लेवलपासून स्टेटपर्यंत आणि गावागावापर्यंत ती अतिशय मजबूत आहे, नियोजन चांगलं करणारी आहे. कुठे यांचा पापाचा घडा रिकामा ठेवायचा, कुठे अर्धा ठेवायचा, हे व्यवस्थित मजबूत करते. आणि म्हणून लातूरमध्ये जो काही आवाज आहे जनतेचा, तसाच पुण्यामध्ये सुद्धा असता आणि तसाच मुंबईमध्ये सुद्धा असता. पण मुंबई आणि पुण्यामध्ये लातूरचं दिलं काँग्रेसला आणि मुंबई पुण्याचं बळकावून घेतलं, म्हणजे कुठं सोडायचं आणि कुठं घ्यायचं ह्याचं सुद्धा नियोजन भारतीय जनता पार्टीने चांगलं केलेलं आहे. भविष्यात त्यांनी असेच नियोजन लोकशाहीला मजबूत करण्यासाठी करावं, जसं आता लोकशाहीला गिळंकृत करण्यासाठी मजबूत नियोजन केलेलं आहे. भारतीय जनता पार्टी सुद्धा चांगले कामं करू शकते, चांगल्या योजना सुद्धा त्यांनी राबवलेल्या आहेत. पण सध्या आपण तुर्तास इथेच थांबू, कारण काय म्हणतात लातूरकर हा आवाज रवींद्र चव्हाणांना आता ऐकायचा आहे आणि तो कळालेला आहे. कालपासून काय म्हणतात लातूरकर हे रवींद्र चव्हाण ऐकतच असतील. लातूरकरांनी जो दिलेला आवाज आहे आपल्या मतदानाच्या माध्यमातून, तो आवाज ऐकून आता चांगलाच रवींद्र चव्हाणांना फटका बसलेला असेल. तर तुर्तास इथेच थांबूया. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, हाईप करायला विसरू नका आणि सबस्क्राईब सुद्धा करा. जय हिंद, जय भारत.